एखाद्या संस्थेचे किंवा पतसंस्थेचे जे खरे मालक असतात ते त्या संस्थेचे सभासद असतात आणि संस्थेला जो नफा होतो या नफ्याची वाटणी लाभांशाच्या स्वरूपात या सभासदांमध्ये करण्यात येते. मात्र आपला जो दिडशहाणा चेअरमन आहे हा मागच्या अनेक वर्षापासून त्याच्या पतसंस्थेला जो नफा होत आहे ह्या नफ्याच्या पैशातून मनमानीप्रमाणे कशा प्रकारे खर्च करत आहे व कशा प्रकारे स्वतःच्या तुंबड्या भरत आहे यावर प्रकाश टाकणारी बातमी आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत. तत्पूर्वी हा दिडशहाणा चेअरमन कोण अशी विचारणा आम्हाला काही नागरिकांनी केली. यावर आम्हाला असे स्पष्टपणे सांगायचे आहे की पांढऱ्या कपड्यातील दिडशहाणा चेअरमन कोण याविषयी बहुतांशी म्हणजे जवळपास सर्वच नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे या दिडशहाण्या चेअरमनचे नाव घेण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्याकडे. मित्रांनो, आपण एका गोष्टीचे निरीक्षण केले आहे का की दिडशहाण्या चेअरमनच्याच पतसंस्थेला दरवर्षी पुरस्कार कसा काय मिळतो? याविषयी आम्ही खोलात जाऊन चौकशी केली असता आमच्या अशा निदर्शनास आले की देशात आणि राज्यात अशा अनेक खाजगी संस्था आहेत की ज्या डोनेशन घेऊन पुरस्कार देतात आणि आपला हा दिडशहाणा चेअरमन मागच्या अनेक वर्षापासून अशा खाजगी संस्थांना लाखो रुपयाचे डोनेशन देऊन खोटे पुरस्कार आणत आहेत आणि पुरस्कार आणण्यासाठी हा दिडशहाणा चेअरमन विमानाने प्रवास करत आहेत. तर विमानाने हा एकटाच प्रवास करत नाही, तर सोबत 2 ते 3 लोकांना बोकांडी घेऊन हा प्रवास करत आहेत. तसेच 5 स्टारमध्ये राहण्याचा खर्च, विमानाचा खर्च, हा सर्व खर्च डोनेशन त्या खाजगी संस्थेला जो डोनेशन देण्यात येणारा खर्च हा सर्व खर्च करण्यात येत आहे तो सभासदांच्या लाभांशाच्या पैशातून. मित्रांनो, अजून एक, मागच्या अनेक वर्षापासून हा दिडशहाणा चेअरमन सांस्कृतिक, धार्मिक, भंडारे, नाटके यांच्या नावाखाली लाखो रुपये संस्थेच्या नफ्यातून खर्च करत आहेत आणि स्वतः अशी चमकीगिरी करत आहेत की जसे काय हा स्वतःच्या कमाईतून हे सर्व खर्च करत आहेत. मात्र हा सर्व खर्च होत आहे तो सभासदांच्या हक्काच्या लाभांशाच्या पैशातून. मित्रांनो, जे सभासद आहेत हे यावर वर्षातून केवळ एकदाच सर्वसाधारण सभेत यावर प्रश्न उपस्थित करू शकतात. मात्र दिडशहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेचे जे संचालक आहेत त्यांचे घरं जर या पतसंस्थेच्या नफ्यातून चालत नसतील तर हे सर्व संचालक या दिडशहाण्या चेअरमनला तो जो हा मनमानी खर्च करत आहेत यावर ज्या विचारतील अशी अपेक्षा आम्ही करतो. धन्यवाद.